मित्रांनो, खूप आनंदाची अशी बातमी आहे, ती म्हणजे रेल्वेमध्ये एक लाख एक हजार आठशे पदांची या ठिकाणी मेगा भरती होणार आहे आणि विथ प्रूफ असल्याशिवाय मी तुम्हाला काहीच बोलत नाही. याही गोष्टीचं तुम्हाला विथ प्रूफ सगळं मी या ठिकाणी सांगणार आहे. दहावी पास पाहिजे आहे तुम्ही फक्त या ठिकाणी आणि परीक्षा मराठीमधून होणार आहे. महिला असेल पुरुष असेल दोघेही अर्ज करू शकतात. महिलांसाठी या ठिकाणी रेल्वेने विशेष सूट दिलेली आहे, ते पण मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. त्यामुळे आता तरी मित्रांनो आपल्याला तयारीला लागलंच पाहिजे. आता जर तुम्ही म्हटलं की बघूया तहान लागल्यानंतर विहीर खांदू, तर मित्रांनो ते शक्य होणार नाही, कारण कॉम्पिटिशन पण त्याच लेवलमध्ये आहे. मग काय करावं लागेल आपल्याला, जर रेल्वेमध्ये नोकरी मिळवायचीच आहे तर काय करावं लागणार ते पण या व्हिडिओमध्ये आपण बघूया. अर्ज कधीपासून करायचे आहे ते पण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. परीक्षा फी किती आहे काय सर्व डिटेलमध्ये माहिती आपण पाहणार आहोत. फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ न कंटाळता पहा. थोडाच व्हिडिओ आपण बनवणार आहे, जास्त लेंदी नाही, परंतु तोही तुम्ही पेशन्सनी पाहत नाही मित्रांनो. डायरेक्ट मला कॉल करता, कॉल नक्की करा, पण अगोदर व्हिडिओ संपूर्ण पहा मित्रांनो. त्यानंतर बिंदास तुम्हाला ज्या पण शंका असतील माझा नंबर मी तुम्हाला देतो, डायरेक्ट मला कॉल करा. आणि व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर आपल्या जिवलग मित्र मैत्रिणी नातेवाईकपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना सुद्धा मित्रांनो या रेल्वे भरतीची माहिती भेटेल, तेही आपलं फ्युचर काय करू शकतात, ब्राईट करू शकतात. तर त्यांच्यापर्यंत सुद्धा अवश्य अवश्य नक्की पोहोचवा. तुम्हाला वाटतं की जे त्यांना सुद्धा नोकरी मिळावी असं ज्यांना वाटते त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आणि मुख्य व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक बेसिक माहिती, जे की काहीच विद्यार्थ्यांना माहिती नसते की रेल्वे भरतीबद्दल बिलकुलही अपडेट नसते, तर त्यांच्यासाठी मी तुम्हाला अजून एक थोडीशी अपडेट देतो मित्रांनो की रेल्वे भरतीची परीक्षा आपल्याला मराठीमधून देता येते, विथ प्रूफ पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याची तयारीसुद्धा आपल्याला या ठिकाणी मराठीमधून करायची आहे, जेणेकरून पटकन आपण यश मिळवू शकतो आपल्या मातृभाषेत तयारी करून. मग हे तयारी कशी करायची आहे तर त्यासाठी मित्रांनो कुठेही भरकटायची गरज नाही, कुठेही पुस्तक आणायची गरज नाही, कुठेही मित्रांनो आपल्याला एक्स्ट्रा काही करायची गरज नाही, कारण आपल्या एक्झामवाडीतर्फे एकाच ठिकाणी मित्रांनो तुम्हाला लाईव्ह क्लास दिले जातात. ओके, संध्याकाळी लाईव्ह क्लास असतात, त्यामुळे तुम्ही जॉब जरी करत असला तरी तुम्ही पाहू शकता, लाईव्ह नाही पाहू शकला तरी तुम्हाला ते एक वर्षापर्यंत रेकॉर्डेड क्लासेस उपलब्ध राहतात. तुम्हाला नोट्स पण यामध्ये दिल्या जातात, टेस्ट पण दिल्या जातात. म्हणजे हे फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये केलेलं आहे. ही लवकरच फी एकोणीसशे नव्याण्णव होणार आहे, परंतु आता सध्या कुणालाही ताण येऊ नये परीक्षा या ठिकाणी क्लासेससाठी, म्हणून या ठिकाणी फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये फी ठेवलेली आहे. यामध्ये रेल्वेची तर तुमची संपूर्ण तयारी होऊनच जाईल, सोबत सरळ सेवेची पण या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या जरी कोणत्या भरत्या आल्या त्याचे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला कंटेंट दिलं जाते. रेल्वेचे पण या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड क्लास एक वर्ष व्हॅलिडिटीसह दिलं जाते. लाईव्ह नाही पाहू शकला, रेकॉर्डेड सुद्धा तुम्ही क्लासेस पाहू शकता, पुन्हा पुन्हा पाहू शकता. फक्त दोनशे नव्याण्णव फी आहे. जर इच्छुक असाल मित्रांनो तुम्ही रेल्वे भरतीची तयारी दोनशे नव्याण्णवमध्ये परिपूर्ण तयारी, क्वालिटी काय काय क्वालिटी देणार आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर फक्त काय करायचं आहे, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला बॅचमध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. आणि जरी काही तुम्हाला शंका असतील या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला बिनधास्त सर्व माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तर दहावीवरून काय आहे ते तर तुम्हाला सांगणारच आहे, परंतु ज्यांचं बारावी झालेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा संधी आहे, ज्यांचं ग्रॅज्युएशन झाले त्यांच्यासाठी सुद्धा संधी आहेत. मग दहावीवाल्यांसाठी तर मित्रांनो या ठिकाणी भरपूर संधी आहेत. मग आता यासाठी अभ्यासक्रम मराठीतून आहे, मग नेमकं करायचं काय, तर मित्रांनो यासाठी फक्त गणित, बुद्धिमत्ता, जी के जी एस एवढं करायचं आहे. मग रेल्वेचा एकदम टू the point ह्या सगळ्या नोट्स मी तुम्हाला देत असतो. जसं की यामध्ये तुम्हाला इतिहास करायचा आहे, भूगोल करायचा आहे, अर्थशास्त्र करायचं आहे, राज्यघटना करायचं आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी ह्या सगळ्या टू the point topic आपण पाचशे तेवीस टॉपिक या ठिकाणी काढलेले आहेत.
याच्यात सगळे तुम्हाला नोट्स दिल्या जातात पी डी एफ स्वरूपामध्ये ग्रुपमध्ये, त्यानंतर यावरती टेस्ट दिल्या जातात, यामध्ये लाईव्ह क्लास तुम्हाला घेतले जातात, यावरती रेकॉर्डेड क्लास तुम्हाला उपलब्ध असतात. ओके, अंकगणित सगळे टॉपिक आहे, बुद्धिमत्ताचे आहेत, G K G S, okay, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे सगळं तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे आणि फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला हे सर्व मार्गदर्शक रेल्वे प्लस सरळ सेवेचं पुरवलेलं आहे. जर इच्छुक असाल तर नक्की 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 जॉईन व्हा मित्रांनो, तुमचा एक एक रुपया वसूल होणार आहे एवढं विश्वास मी याबद्दल तुम्हाला देत असतो. याची पात्रता, याचा अभ्यासक्रम हे सर्व डिटेलमध्ये याच्यापूर्वी पण व्हिडिओ बनवलेलाच आहे. मग आज आपण जास्त फोकस करूया की नेमकी एक लाख त्याच्याबद्दल तर बोलूयाच, पात्रता, फॉर्म कधी भरायचे काय याच्याबद्दल तर बोलूयाच, परंतु हे जे आकडा आहे आकड्याबद्दल अगोदर बोलूया की नेमका मी आकडा छापला कसा थंबनेलवरती, उगीच असा मनाला आला म्हणून छापला का तर नाही, तर त्यासाठी मी तुम्हाला विथ प्रूफ घेऊन जात आहे मित्रांनो. अगोदर आपण बघूया न्यूजपेपरमध्ये तर आलेलं आहेतच. ओके, न्यूजपेपरमधला एक प्रूफ तर तुम्हाला मी या ठिकाणी दाखवत आहे की बाबा एक लाख रिक्त पदं या ठिकाणी railway group d मध्ये भरली जाणार आहेत. या ठिकाणी बघू शकता railway group d मध्ये एक लाख पदं भरली जाणार आहेत. सोबतच या ठिकाणी टेक्निशियनची जी पाठीमागं भरती झाली होती मित्रांनो त्याची पण संख्या या ठिकाणी वाढली जाणार आहे. त्यानंतर पॅरामेडिकल कॅटेगरीमध्ये सुद्धा या ठिकाणी भरती येणार आहे असं पण या ठिकाणी न्यूजपेपरमध्ये या ठिकाणी आपल्याला दिलेलं दिसतंय. याच्या व्यतिरिक्त पण मी तुम्हाला अजून बाकीचे प्रूफ पण दाखवणार आहे, जसं की वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये आलेलं आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी all India railway man federation याचे जे या ठिकाणी जनरल सेक्रेटरी आहेत, ओके, शिवगोपाल मिश्रा यांची मुलाखत जर आपण या ठिकाणी बघितली, याच्याही नंतर अजून बाकीचे प्रूफ तर मी दाखवणारच आहे. अगोदर बघूया की नेमका आकडा किती मोठा आहे मित्रांनो.
लोको पायलट भर्ती करने का, असिस्टेंट लोको पायलट भर्ती करने का फैसला किया है और इसमें हमारे माननीय रेल मंत्री का बहुत योगदान है।
सर, अगर अभी की बात करें तो कितनी वैकेंसीज और निकाली जा सकती हैं, एक तो सवाल ये है। दूसरा, कितने और लोगों की कमी है, क्योंकि बार बार अलग अलग आंकड़े आ रहे हैं। कुछ लोग कह रहे हैं साढ़े तीन लाख पोस्ट जो है भरी जानी है और जिनको रेलवे भर नहीं रहा है।
देखिए, ये बात तो सही है कि पिछली बार राज्यसभा में इस बात को माननीय मंत्री जी ने कहा था कि रेलवे में तीन लाख चौबीस हजार वैकेंसीज हैं, लेकिन यह भी सही है कि पिछले साल एक लाख अड़तालीस हजार लोग भर्ती किए गए। इतने भर्ती होने के बावजूद भी आज की तारीख में करीब दो लाख पचास हजार फिर वैकेंसीज हो गई हैं, क्योंकि रेलवे में रिटायरमेंट जो है वो काफ़ी तेज़ी से होता है, पचास हजार।
तर ही मोठी मुलाखत आहे. आपण आता मेन मुद्द्यावरती या ठिकाणी बघूया की नेमकी आता सध्या किती या ठिकाणी भरती येणार आहे.
इसके अलावा ट्रैकमैन जो है वो उनकी भर्ती होनी है, करीब एक लाख जो है वो अठारह सौ के ग्रेड पे में भर्ती होनी है। अभी ये भर्ती निकलनी है और निश्चित तौर पर थोड़े दिनों बाद इसका निकलने का काम होगा, क्योंकि अक्टूबर में इसका कैलेंडर देने का काम मंत्री जी ने किया है। लेकिन मुझे लगता है कि अभी ये जो परिस्थितियां हैं उनको देखते हुए और इतनी गर्मी देखते हुए रोज जो है बकलिंग हो जा रही है ट्रैक की रोज।
या ठिकाणी तर पाहिलं की बाबा रेल्वेला या ठिकाणी सध्या गरज आहे आपल्या या ठिकाणी रेल्वे भरती करण्याची, कारण त्या ठिकाणी रेल्वेमध्ये पण टेक्निकल प्रॉब्लेम खूप यायला लागलेले आहेत. ओके, मग हे तर झाले की बाबा रेल्वेमध्ये ही भरती येणार, हे झालं थोडं अनऑफिशियल म्हणूया, जर रेल्वेचा जरी माणूस असला तर अनऑफिशियल म्हणून, कारण रेल्वेच्या वेबसाईटवर आलेलं. मग रेल्वेच्या वेबसाईटवर नेमकं काय आलेलं आहे हे गुगलवर जरी सर्च केलं तर तुम्हाला हे कॅलेंडर भेटू शकतं. तर रेल्वेच्या वेबसाईटवरती मित्रांनो हे ॲन्युअल कॅलेंडर या ठिकाणी जाहीर केलेलं आहे आणि त्यानुसार या ठिकाणी जागा वाढवल्या जातात, इतका भरमसाठ जागा वाढवल्या जात आहेत की आता जानेवारी मार्चमध्ये ए एल पी त्यांनी सांगितलं होतं मित्रांनो, ओके, पाच हजार सातशेच्या जागा आल्या होत्या, परंतु आता त्याच्या जागा अठरा हजार केल्या. टेक्निशियनच्या पण तीस हजार होण्याच्या या ठिकाणी आता ह्या न्यूजपेपरमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर जुलै सप्टेंबरमध्ये मित्रांनो एन टी पी सीमध्ये पण भरपूर या ठिकाणी जागा ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी. त्यानंतर या ठिकाणी अंडर ग्रॅज्युएटमध्ये या ठिकाणी बारावीवरून ज्यांचं झालं आहे त्यांच्यासाठी आहे, हे ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी स्टेशन मास्टरसारखी पदं आहेत. ही जी पदं आहेत ती या ठिकाणी टी सीसारखी या ठिकाणी पदं आहेत. ज्युनियर इंजिनिअरिंगवाली पॅरामेडिकलची पण या ठिकाणी येणार आहेत, त्याचा पण मी डिटेल व्हिडिओ बनवत आहे. आजच तुम्हाला संध्याकाळपर्यंत ज्युनियर इंजिनिअरिंग पॅरामेडिकलचं कॅटेगरी आपल्या व्हिडिओ चॅनलवरती दिसून येईल. आणि आता जी ग्रुप डीची बघितली दहावीवाल्यांसाठी तर ही लेवल वनची पदं आहेत, एक लाख अठराशे एक लाख अठराशे पदं या ठिकाणी एक लाख एक हजार आठशे पदं या ठिकाणी त्यांनी सांगितलेली आहेत. ओके, एवढी पदं या ठिकाणी आपल्याला दिसून आली. म्हणजे यासाठी आता नेमकं करायला काय पाहिजे बाबा, आता सध्या फॉर्म भरल्यानंतर परीक्षा असते, त्याचा आपण अभ्यास चालू केला पाहिजे. मग आता ही तर आता सध्याची ही जी सांगितले की ऑक्टोबरमध्ये येणार आहे, त्याच्या अगोदर जुलै सप्टेंबरमध्ये एन टी पी सी येणार आहे, त्याची तर मी डिटेलमध्ये आपली तयारी चालूच आहे. ओके, डेली आपल्या क्लासमार्फत. ओके, ह्या सगळ्यांची तर तयारी जुलै सप्टेंबरमध्ये त्याच्या अगोदर येणार आहे. परंतु ही जी काय आता लेवल ग्रुप डीची जी परीक्षा आहे ती ऑक्टोबर डिसेंबरमध्ये येणार आहे. तोपर्यंत आपण नेमका अभ्यास काय केला पाहिजे ते आपण दोन हजार एकोणीसच्या जाहिरातीमधून या ठिकाणी थोडी अजून डिटेलमध्ये माहिती पाहूया. तर या पद्धतीने ही जाहिरात येत असते जी की ऑक्टोबरमध्ये येईल असं रेल्वे डिपार्टमेंटने सांगितलेलं आहे मित्रांनो. तर टोटल गेल्या वेळेस आता ही पदं, आता ही एक लाख पदं काही नवीन नाहीत, कारण गेल्या वेळेस पण एक लाख तीन हजार सातशे एकोणसत्तर एवढी या ठिकाणी पदं भरली गेलेली आहेत. गेल्या वेळेस म्हणजे दोन हजार एकोणीसला जाहिरात आली होती, त्यानंतर जाहिरात एवढी मोठी आलेली नाही, त्यामुळे तेव्हापासूनची पदं रिक्त आहेत. केवढा मोठा आकडा आहे मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकता, एक लाख तीन हजार सातशे एकोणसत्तर ही दोन हजार एकोणीसला आली होती. दहावीवरून या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकत होता, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे ही एवढी मोठी संधी. मग नेमका अभ्यास करायचा काय असतो, कोणकोणत्या स्टेजेस असतात, वयोमर्यादा किती असते, तर वयोमर्यादा याला मित्रांनो असते अठरा ते तेहतीस वर्ष, परंतु कोरोनामुळे तीन वर्ष गव्हर्नमेंट वाढवत आहे, म्हणजे किती झालं छत्तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीमधले तुम्ही फॉर्म भरू शकता छत्तीस वर्षापर्यंत. आणि बाकी कॅटेगरीमध्ये जर बघितलं तर छत्तीस प्लस तीन तुम्ही या ठिकाणी ओबीसी असाल तर ते छत्तीस प्लस तीन म्हणजेच या ठिकाणी तुम्ही एकोणचाळीस वर्षापर्यंत ॲप्लिकेबल आहात. एस सी एस टी म्हणाल तर छत्तीस प्लस पाच म्हणजे एक्केचाळीस वर्षापर्यंत तुम्ही ॲप्लिकेबल आहात. बाकी आपल्या आपल्या कॅटेगरीनुसार. आणि महिलांसाठी मी जे तुम्हाला सूट सांगितलेले आहे, जसं की या ठिकाणी जे महिला, ओके, अशा महिला आहेत की ज्या कॅ जे विडो आहेत, म्हणजे ज्या या ठिकाणी विधवा महिला आहेत, ज्यांचा डिवोर्स झालेला आहे पतीपासून या ठिकाणी सेपरेटेड राहत राहत आहेत न्यायालयीन प्रक्रियेनुसार. तर अशा महिलांसाठी मित्रांनो अनरिझर्व कॅटेगरीच्या महिलांना पस्तीस वर्ष आहे. ओके, आणि यामध्ये पण तीन वर्ष तुम्ही वाढवून घ्यायचे आहेत, यामध्ये पण तीन वर्ष तुम्हाला प्रत्येकामध्ये वाढवून आहेत. म्हणजेच अनरिझर्वसाठी एकोणचाळीस आहे, अडतीस प्लस तीन या ठिकाणी चाळीस प्लस तीन एस सी एस टीसाठी आहेत. तर हे महिलांसाठी या ठिकाणी रेल्वेने विशेष सूट दिली. बऱ्याच जणांना माहिती नसतं, तर अशा महिलांपर्यंत सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ पोहोचवा की त्यांना सुद्धा मित्रांनो, कारण निराधार झालेले असतात बऱ्यापैकी, कारण जोपर्यंत त्यांचा पती असतो तोपर्यंत तर त्या अर्निंग घरचं हाऊसवाईफच असतात. ठीक आहे, कुठं जॉबला वगैरे बऱ्यापैकी जात नाहीत महिला, काही महिला जातात परंतु काही महिला जात नसतात. तर त्यानंतर त्यांच्यावरती अचानक लोड येतो, त्यामुळे रेल्वेने त्यांचासुद्धा या ठिकाणी विचार केलेला आहे. तर तुम्ही त्यांच्यापर्यंत सुद्धा नक्की पोहोचवू शकता ज्यांचं दहावी वगैरे झालेलं आहे, अभ्यास या ठिकाणी करावा लागतो. मग नेमका अभ्यास काय करावा लागतो, हां एज्युकेशन क्वालिफिकेशन पण या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो. गोष्ट वाईज तो तो डिटेलमध्ये बघूया, दहावी पास तर असतोच. मग या ठिकाणी जर आपण बघितलं फीचं, तर या ठिकाणी बघितलं तर फीचं किती मित्रांनो, पाचशे रुपये असतं ओपन कॅटेगरीसाठी. परंतु रेल्वेचं एक चांगली सिस्टम काय असते, पाचशेतली चारशे रुपये तुम्ही फक्त परीक्षेला जाऊन जरी बसला तर रिफंड केले जातात, स्पष्टपणे लिहिलेलं आहे. आणि बाकी कॅटेगरीसाठी मग ही जी फी आहे ती फक्त काय आहे मित्रांनो, ओपन आणि ओबीसीसाठी या ठिकाणी आपण या ठिकाणी लक्षात ठेवू शकता. तो बाकी जसं की महिला असतील, त्यानंतर या ठिकाणी ट्रान्सजेंडर असेल, एक्स सर्व्हिसमॅन असेल, ओके, त्यानंतर जे एस सी एस टी कॅटेगरीमधील आहेत, ई बी सी कॅटेगरीमध्ये आहे, तर सगळ्यांना मित्रांनो या ठिकाणी अडीचशे रुपये आहे. आणि विशेष म्हणजे अडीचशेच्या अडीचशे सगळीच्या सगळे तुमचे रिटर्न केले जातात. ज्यावेळेस तुम्ही परीक्षेला फक्त जाऊन जरी बसला, किती पण मार्क पडू द्या, परीक्षेला फक्त ॲपियर झाला तरीसुद्धा तुमची सगळीच्या सगळी तुमच्या आहे त्या बँक खात्यामध्ये रिटर्न केली जाते. म्हणजे तुम्हाला फीस पडत नाही ना, त्यामुळे काय ताण घ्यायची गरज नाही. फक्त आता प्रामाणिक विद्यार्थ्याची गरज आहे, अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याची. मग तुम्ही म्हणता सर अभ्यास नेमका करायचा काय, मी तुम्हाला जे पाचशे तेवीस पॉईंट व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले तेवढं टू the point केलं तर मला नाही वाटत की कोणी विद्यार्थी मित्रांनो या परीक्षेपासून, या सिलेक्ट होण्यापासून वंचित राहू शकतो, एवढा विश्वास मी तुम्हाला देऊ शकतो. मग तरी पण तुम्ही म्हटलं सर ऑफिशियल दाखवा एकदा आम्हाला काय अभ्यास करायचा आहे, तर जनरल सायन्स आहे मित्रांनो, यामध्ये फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी करायचं आहे, मॅथमॅटिक्स आहे, अंकगणित आहे, रिझनिंग आहे आणि जनरल अवेअरनेस आणि करंट अफेअर, यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, चालू घडामोडी हे करायचं आहे, यामध्ये फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी करायचं आहे. तरी पण टू the point या ठिकाणी सिलेबस पण त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे, आपण बघू शकता. आता मी तुम्हाला टोटल पाचशे तेवीस पॉईंट दिलेले आहेत, पण रेल्वेने किती कमी अभ्यास दिलेला आहे हे लक्षात ठेवा. बघा जनरल सायन्समध्ये त्यांनी फक्त एवढंच लिहिलं आहे की काय फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी, मग आता लाईफ सायन्स, मग यामध्ये काय काय टॉपिक येतील ते मी तुम्हाला दहा वर्षाचा या ठिकाणी अनालिसिस करून आज सर्व रेल्वेचा डिटेल सिलेबस काढलेला आहे. म्हणजे एक प्रकार त्यांचा हॅक केलेला आहे सिलेबस महाकाचा रिसर्च करून करून, आणि प्रत्येक टॉपिकवरती मी तुम्हाला तिथं विथ प्रूफ, कारण मला प्रूफ ओके फॅक्ट द्यायला खूप आवडतं, कारण तोंडी तर कुणी पण बोलू शकतं मित्रांनो, या त्या त्या त्या, पण त्याला काय अर्थ नसतो. मी विथ प्रूफ प्रत्येक टॉपिकवरती कसा प्रश्न विचारलेला आहे ते मी तुम्हाला लाईव्ह क्लासमध्ये देत असतो, रेकॉर्डेड क्लासमध्ये देत असतो. तुम्हाला या ठिकाणी याच्या नोट्स तुम्हाला विथ सर्व स्पष्टीकरणासह तुम्हाला प्रत्येक प्रश्न नोट स्पष्टीकरणासह या ठिकाणी देत असतो. प्रत्येक या ठिकाणी टॉपिकवर तुम्हाला टेस्ट पण या ठिकाणी आपल्याला भेटून जातात आणि हे सगळं फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये. म्हणजे विचार करा याच्या पलीकडे तुम्हाला एवढं डिटेलमध्ये कुठं भेटेल का बाजारामध्ये, आणि जर भेटत असेल तर बिनधास्त तुम्ही तो पण घेऊ शकता. मी म्हणत नाही की सर्व काही या ठिकाणी मीच देतोय, परंतु हे अगोदर चेक करा की हे पाचशे तेवीस पॉईंट तुम्हाला कुठं भेटतायत का. ओके, आणि जर तुम्हाला या ठिकाणी फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये एवढं सगळं काय भेटत असेल तर मित्रांनो फक्त तुम्हाला आता तयारी करायची आहे. फक्त या ठिकाणी जॉईन झालं की ऑटोमॅटिक तुमच्या या ठिकाणी मित्रांनो बाकी विद्यार्थ्यांसोबत तयारी होत जाणार आहे. तुम्ही या ठिकाणी क्लासला जॉईन झाला म्हणजे तुम्ही तयारी तर करणारच आहे. आणि त्यानंतर मित्रांनो न भरकटता पाचशे तेवीस पॉईंट केलं, परीक्षा ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जाहिरात ग्रुप डीची येणार आहे. जुलै ते या ठिकाणी जू जू जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये एन टी पी सीची येणार आहे. त्यामुळे आपण तयारीमध्ये राहायचं आहे. जॉईन केलं नसेल तर तात्काळ मित्रांनो या ठिकाणी जॉईन करा. दोन हजार चोवीसमध्ये भरत्याच भरत्या आहेत. विशेष म्हणजे वाढवत आहे जागा मित्रांनो. एल पीच्या अठरा हजार जागा केल्या म्हणजे विचार करा रेल्वेला किती गरज आहे. पाच हजार समथिंग जागा होत्या, परंतु त्याच्या अठरा हजार जागा केल्या मित्रांनो. विश्वास बसत नसेल तर हे रेल्वेचं नोटिफिकेशन बघा. ओके, आत्ताच या ठिकाणी एकोणीस सहाला मागच्या चार पाच दिवसामध्ये जारी केलेलं आहे. ओके, फॉर्म भरले होते जानेवारीमध्ये विद्यार्थ्यांनी यावर्षी, परंतु त्यावेळी जागा होत्या फक्त थोड्याशाच पाच हजार सहाशे शहाण्णव. परंतु आता रेल्वेने वाढवून किती केले, अठरा हजार केले. आता नवीन तर फॉर्म नाही भरता येणार. आता मग विद्यार्थी आंदोलन करायला लागले की नाही नाही परत एकदा चालू करा, आम्हाला पण संधी द्या, आम्हाला पण संधी द्या. म्हणजे काय पण असतंय का. आता त्यावेळेस काय तुम्हाला कोणी नको म्हटलं होतं का फॉर्म भराय, पण तुम्हाला वाटलं कमी जागा आहेत कशाला भरायचं. आता ज्यांनी भरले त्यांचं होऊ द्या ना चांगलं, त्यांना त्यांचा स्कोअर कट ऑफ कमी जाईल, तुमच्यासाठी आहेत पुढच्या बाकी जागा. ओके, म्हणजे हा माझा प्रामाणिक हेतू आहे. म्हणजे असं नाही की चिटिंग नाही करायची. त्यावेळेस तुम्हाला रेल्वेने सांगितलं होतं का फॉर्म भरू नका म्हणून, तुम्हीच नाही भरला जागा कमी आहेत म्हणून. मग ज्या विद्यार्थ्यांनी रिस्क घेऊन त्यावेळेस फॉर्म भरला तर त्यांना मित्रांनो आता संधी भेटत आहे, तर भेटू द्या संधी आता. ओके, तुम्हाला पण वेळेचं महत्त्व कळू द्या जरासं. मग आता तुमच्यासाठी बाकी आहेतच जागा, म्हणजे कोणाच्या भावना दुखवायच्या नाहीत, परंतु जानेवारी मार्चमध्ये जाहिरात आली होती मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरायला पाहिजे होता. परंतु आता समजा नाही भरलं तुम्ही, टेक्निशियनच्या पण या ठिकाणी आता तीस हजार होणार आहे तसं न्यूजपेपरला आलेलं आहे, परंतु ते अजून ऑफिशियल नाही, त्यामुळे त्याच्याबद्दल मी बोलणार नाही, कारण जे ऑफिशियल आहे तेच मी या ठिकाणी तुम्हाला बोलतोय. मग या ठिकाणी एल पीच्या जर आपण या ठिकाणी बघितलं तर तीस हजार झालेले आहेत. बरं, आता झालं गेलं जाऊ द्या, आता तुमच्यासाठी अजून कोणत्या संधी आहेत हे लक्षात ठेवा. तर आता मित्रांनो आता कानाडोळा करू नका. एन टी पी सीची म्हणजे ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर त्यांच्यासाठी मित्रांनो जुलै सप्टेंबरमध्ये जाहिरात येणार आहे. तयारीमध्ये राहू द्या. चार पाच सहा लेवल म्हणजे खूप मोठी लेवल झाली. पगार या ठिकाणी पस्तीस हजार तर बेसिक असतं. ओके, आणि ग्रुप डीला सुद्धा या ठिकाणी हातामध्ये जवळपास चा पस्तीस चाळीस हजार भेटतात. ओके, म्हणजे बेसिक पेपेक्षा एक्स्ट्रा खूप पगार भेटतो, याला बेसिक पे पस्तीस हजार, परंतु या ठिकाणी भेटताना तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये हातामध्ये याच्यापेक्षा जास्त पैसे येतात. ओके, त्यानंतर N T P C under graduate आहे, लेवल दोन आणि तीन यामध्ये टी सी सारखी चांगली पद आहे, ती पण जुलै सप्टेंबरमध्ये येणार आहे. ज्युनियर इंजिनिअरिंगवाल्यांसाठी सुद्धा जुलै सप्टेंबरमध्ये जाहिरात येणार आहे. पॅरामेडिकल कॅटेगरीसाठी सुद्धा या ठिकाणी येणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि ऑक्टोबर डिसेंबरमध्ये म्हणजे ऑक्टोबरमध्ये तुम्हाला या ठिकाणी ग्रुप डीची जाहिरात पाहायला भेटेल दहावीवाल्यांसाठी, जे की तुम्हाला आता मी पदं सांगितली केवढा मोठा आकडा आहे जे थंबनेलवरती तुम्ही पाहिलेलं आहे. त्यामुळे टू the point तुमचा अभ्यास चालू राहू द्या मित्रांनो. कोणताही कोणतीही तुम्हाला या ठिकाणी कमी या ठिकाणी आपल्या दोनशे नव्याण्णवच्या बॅचमध्ये जॉईन झाल्यानंतर भेटणार नाही, एवढा विश्वास तुम्हाला यामध्ये देत आहे. त्यामुळे तयारी करा आणि तुमच्या जिवलग नातेवाईक मित्रमंडळी ज्यांना तुम्हाला वाटते की त्यांना पण या ठिकाणी लाभ झाला पाहिजे तर त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा. आणि आता चालढकल करू नका, अभ्यासाला सुरुवात करा, भले कुठेही करा, परंतु या ठिकाणी तुम्हाला एवढं सगळं क्वालिटी कंटेंट देत आहे तर मला नाही वाटत की हे जॉईन करण्यासाठी कोणतेही तुम्हाला कारण अजून लागत आहे. तरी पण तुम्हाला अजून काही शंका असतील तर बिंदास मला कॉल करा बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला. तुमची सर्व शंका दूर केल्या जातील, जेवढी मला माहिती सर्व माहिती तुम्हाला दिली जाईल. आणि जर जॉईन व्हायचं असेल, इच्छुक असेल, ओके, कारण एवढं सगळं कंटेंट देत आहे तर जॉईन तर झालंच पाहिजे मित्रांनो. फक्त दोनशे नव्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट या व्हॉट्सअपला पाठवला तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून घेतलं जाईल. ओके, आणि मनापासून एक लाईक करा. एवढं सगळं मित्रांनो रिसर्च करून कंटेंट मी तुमच्यापर्यंत आणलेला आहे, जेणेकरून तुम्ही लवकर अवेअर होईल. तहान लागल्यावर आड खाण्यापेक्षा, विहीर खोदण्यापेक्षा आत्ताच आतापासून तयारी केलं तर तुम्हाला काही मित्रांनो या ठिकाणी ताण येणार नाही. थेंबे थेंबे तळे साचे, आतापासून तयारी तुमची होत राहील. अजून वेळ आहे अभ्यासाला, परीक्षेला, त्यामुळे आतापासून तयारी चालू राहू द्या, कारण कॉम्पिटिशन पण जास्त असते, त्यामुळं तयारी आपल्याला अगोदर सुरुवात केली तर तुम्ही लवकर त्या ठिकाणी पोहोचण्याची शक्यता असते. ठीक आहे, काही शंका असतील बिंदास कॉल करा, मनापासून एक लाईक करा, नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.